जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजीदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक नववा सत्व सुखे संजयती रज कर्मणि भारत ज्ञानम् आवृत्यतु तमः प्रमादे संजयत्युता ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत्वगुण सुखाची इच्छा निर्माण करतो ज्यामुळे भौतिक सुखांची आसक्ती होते रजोगुण कृती करण्याची इच्छा निर्माण करतो परिणामी कृती आणि कार्याची आसक्ती निर्माण होते तमोगुण ज्ञान अस्पष्ट करते भ्रम वाढवते आणि अयोग्य कृतीत गुंतण्याची इच्छा निर्माण करते हे स्पष्ट करून श्रीकृष्ण परमात्मा सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण आपल्या इच्छा आणि आसक्तींवर कसा प्रभाव टाकतात हे स्पष्ट करत आहेत म्हणून सत्वगुण जोपासण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुणाचे परिणाम कमी करण्यासाठी आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करूया आणि त्यांच्या दैवी सेवेचे साधन म्हणून कार्य करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करत असताना श्रीमन नारायण यांची प्राप्ती करण्यासाठी श्रीमन नारायण यांना शरण जाण्यासाठी आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया सत्त्वं सुखे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो वचनं तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करी हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच कर, मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीत तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सत्वं सुखे सञ्जयति रजःकर्मणि भारत ज्ञानम् आवृत्यतु तमः प्रमादे संजयत्युता वोम। सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत